तुमच्या पोटच्या पोराबाळांची तुम्ही काळजी करत असाल तरच हा व्हिडिओ बघा, नाहीतर नमस्कार.
मित्रांनो,
हा काही उद्धटपणा वाटून घेऊ नका. माझ्या घरातली गोष्ट सांगतो. माझ्याकडे माझे दोन लहान लेकरं आहेत.
बरेच
बऱ्याचदा पालक त्यांच्या धावपळीच्या जीवनामध्ये मुलं जेव्हा किरकिर करतात तेव्हा त्यांच्या आवडीच्या गोष्टी करून त्यांच्यापासून सुटका मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि मग ही तात्पुरती सुटका करून घेण्यासाठी आपण त्यांच्या आवडीचे खाण्यापिण्याचे पदार्थ प्रोव्हाइड करण्याचा प्रॉमिस आपण त्यांना करतो बरं का.
आणि
आणि त्यामध्ये येतात मोस्टली पॅकेट फूड्स बरं का.
का
मित्रांनो, तुम्ही सुज्ञ आहात. इथे मी कुठल्याही प्रॉडक्टचं नाव घेऊ शकत नाही, पण त्याच्या दुष्परिणामांची तुम्हाला मी इनडायरेक्टली कल्पना दिलेली आहे.
मग
त्यासाठीचे पर्याय म्हणून आपल्याकडे परंपरेने वाळवण रेसिपी झालेल्या आहेत मित्रांनो, त्याचा खूप आपण लाभ घेतला पाहिजे. आणि आजची ही मजेदार रेसिपी तुम्ही कुठल्या कुठल्या पॅकेट्स फूडला पर्याय म्हणून वापरू शकतात मला कमेंट करून नक्की कळवा. कारण खाण्यापिण्याच्या वाईट सवयी ह्या एका रात्रीतून गंभीर परिणाम दाखवत नाही मित्रांनो.
कारण
याला दहा पंधरा वीस वर्षाचा संग्रहित कालखंड लागतो आणि मग हे अक्युम्युलेटेड टॉक्सिन्स जेव्हा अनकंट्रोलेबल होतात त्यावेळेस वेळ गेलेली असते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बऱ्याच गप्पा मारणार आहे, पण आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
मित्रांनो
Welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथं आपण गेल्या चार दिवसापासून अर्धा किलो गहू आणि एक किलो बाजरी आपण भिजवून ठेवलेली होती. रोज पाणी बदलून आज चौथ्या दिवशी आपण त्याला मिक्सरला जाडसर असं वाट पाण्यामध्ये चीक निघण्यासाठी काढून घेत आहोत. सुरुवातीला आपण अर्धा किलो गहू टप्प्याटप्प्याने दळून घेतला आणि मग आपण दळून घेतलेल्या या गव्हाचा चीक चाळणी आणि वस्त्रगाळ अशा दोन्ही पद्धतीने आपण गाळून तो कलेक्ट करून घ्यायचा आहे.
आणि आहे
मित्रांनो, कोणतंही कठीण कवचाचं जे धान्य असतं त्याच्या आउटर लेअरला अँटी न्यूट्रिएंट्स असतात भरपूर आणि त्याला ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये सोक करून ठेवतो तेव्हा ते वॉटर सोल्युबल असल्यामुळे त्यातले अँटी न्यूट्रिएंट्स हे पाण्यामध्ये निघून जातात आणि मग त्याची सगळी सकसता आपल्याला वापरायला मिळते. अशा पद्धतीने आपण अर्धा किलो गव्हापासून सगळा चीक व्यवस्थित कलेक्ट करून घेतलेला आहे वस्त्रगाळ करून एका भांड्यामध्ये.
हा आहे अगदी
अशाच पद्धतीने आपण एक किलो भिजवून घेतलेली बाजरीसुद्धा दळून घेणार आहोत मित्रांनो. तिला सुद्धा जाडसर आपण दळायची आहे आणि अशाच पद्धतीने चाळणी आणि वस्त्रगाळ करून त्यातनं सुद्धा आपण सगळा चीक कलेक्ट करायचा प्रयत्न करायचा. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर अशाच इंटरेस्टिंग रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
करायचं आहे.
माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये सुद्धा शेअर जरूर करा बरं का. गव्हाचा चीक आपण ज्या पद्धतीने काढला अगदी त्याच सेम पद्धतीने आपण बाजरीचा सुद्धा चीक कलेक्ट करत आहोत. चाळणीतून त्याला वस्त्रगाळ करून आपण एका भांड्यामध्ये त्याला कलेक्ट करायचं आहे. ही रेसिपी तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि मजेदार सुद्धा आहे बरं का मित्रांनो. पण यासोबत तुम्हाला एक गुड न्यूज आहे. हा उरलेला जो चोथा आहे गव्हाचा आणि बाजरीचा, यापासून एक अतिशय मजेदार आणि युनिक अशी रेसिपी आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये तुमच्यासाठी घेऊन येत आहोत.
मोस्ट ऑफ
टाइम तुम्ही हे वेस्टेज समजून टाकून देतात किंवा गुराढोरांना देतात. गुराढोरांना देणं चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला वापरायचं जर असेल तर याची एक मजेदार रेसिपी तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. ती तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज असणार आहे.
आणि ही
इतकी युनिक रेसिपी आहे मित्रांनो, तुम्हाला मी पैजेवर सांगतो, यूट्यूब जगतामध्ये ही तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. अरे वा, बोलता बोलता आपण दोन्ही चीक कलेक्ट केलेले आहेत बरं का. गव्हाचा आधी ऑलरेडी करून झालेला होता आणि बाजरीचा सुद्धा चीक आपण कलेक्ट केलेला आहे. आता हे ओव्हरनाईट आपण रात्रभरासाठी दोन्ही झाकून ठेवणार आहोत बरं का. मित्रांनो, आपण दुसऱ्या दिवशी सकाळी एका मोठ्याशा पातेल्यामध्ये दोन लिटर पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावरती झाकण ठेवलं आहे पटकन गरम होण्यासाठी. मित्रांनो, आपण इकडे दुसऱ्या बाजूला रात्रभर झाकून ठेवलेले चीक व्यवस्थित सेट झालेले असतील.
साठी
त्यातलं आता वरचं पाणी आपण काढून आपण घट्टसर चीक कलेक्ट करून घेऊया.
तुम्ही
बघू शकतात आपण गहू आणि बाजरीचं चिकाचं पातेलं वेगवेगळं झाकून ठेवलं होतं, त्यातलं आपण व्यवस्थित दोन्ही चीक आपण कलेक्ट करून घेतलेला आहे. वरवरचं पाणी काढून झाल्यानंतर पातेल्यामध्ये खाली घट्टसर चीक बसलेला असतो, त्याला आपण हाताने व्यवस्थित फोडून घ्यायचं मित्रांनो. आणि आपण पॅकेट फूडला पर्याय म्हणून या पदार्थाकडे बघणार आहोत तर तो चटपटीत तर असलाच पाहिजे. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्याला पाच लाल सुक्या तिखट मिरच्या घातल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घातलं आहे, एक चमचा ओवा घातला आहे, एक चमचा बडीशोप घातली आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत.
चार तुम्ही बघू
बघू शकतात मस्तपैकी याला बारीक आपण फिरून घेतलेला आहे. मिरचीचा लाल रंग त्याला छान आलेला आहे आणि या सगळ्या जिन्नसांचा एक मस्त फ्लेवर त्याला येणार आहे.
आता हा
व्यवस्थित फोडून घेतला सगळा चीक गव्हाचा आणि बाजरीचा एका भांड्यामध्ये आपण कलेक्ट करत आहोत. तो साधारणपणे आपल्याला मोजून दीड लिटर चीक मिळालेला आहे.
आपण
गव्हाचा आणि बाजरीचा हा चीक एकाच पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता इकडे एका बाजूला आपण गरम पाणी ठेवलेलं होतं, त्यामध्ये ही जाडसर मिक्सरला वाटून घेतलेली मिरची आणि इतर जिन्नसांची भरड त्यात घालायची. सोबतच आपण यामध्ये चार पोहे खाण्याचे चमचे पांढरे तीळ घातले आहेत आणि चवीनुसार आणि प्रमाणानुसार चाळीस ग्रॅम इथे मीठ घातलंय.
घालायची आहे.
हे सगळं घोट्याच्या साहाय्याने मिक्स करत असतानाच एका बाजूने आपण सगळं हळूहळू चीक घालायचं आहे.
घोट्याने
सतत कालवत राहत असतानाच आपण हा चीक हळूहळू त्यात घालायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपण अजूनही हाय ठेवलेली आहे. जसं जसं चीक हलकासा घट्टसर होण्याची लक्षणं दिसायला लागली की त्यावेळेस आपण गॅसची फ्लेम कमी करायची आहे.
आहे.
मित्रांनो, वाळवण रेसिपी म्हणजे सूर्यदेवतेच्या देखरेखीखाली केलेले पदार्थ, म्हणजे डायरेक्ट त्याच्या सुपरविजनमधले हे पदार्थ आहेत आणि मग ते आपल्या प्राणऊर्जेसाठी किती उपयोगी असतील हे तुम्हीच विचार करा.
पदार्थ
तुमच्या लक्षात येत असेल गॅसवरती जसं जसं हळूहळू वेळ जातोय तसं तसं आपला चीक घट्टसर व्हायला लागला आहे.
करा.
आता ह्या रेसिपीमधलं आपलं कर्तव्य म्हणजे हा चीक अगदी काचेसारखा शिजवणं एवढंच उरलंय बरं.
बरं का
अरे वा, अगदी सोपी टीप तुम्हाला कळाली ना.
का
अगदी काचेसारखा हा चीक दिसायला लागला की आपला चीक तयार झालाय असं समजायचं. मग या सगळ्या गोष्टींना मदत म्हणून पूरक गोष्ट म्हणजे आपण याला झाकण लावून अधनमधनं शिजवत राहायचं.
मग अगदी बरं का
मंद आचेवरती साधारणपणे पन्नास मिनिटं ते तासभरापर्यंत आपण शिजवण्याची प्रक्रिया करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला चीक आता ट्रान्सपरंट दिसायला लागला. आता फायनल प्रक्रियेसाठी आपला चीक हा तयार आहे.
आलेला आहे.
आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेत आहोत आणि बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर याला आपण आता बाजेवरती बाहेर अशा वडे झारण्याच्या झाऱ्याने व्यवस्थित झारून घेणार आहोत. आता सुरुवातीला हा गरम असल्यामुळे पसरटच्या चमच्याच्या मदतीने आपण याला झारायला घ्यायचं आहे.
एखाद्या
तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसतं त्या पद्धतीने आपण याला बाजेवरती प्लास्टिकचा पेपर टाकलेला आहे, त्यावरती आपण यांना सगळं व्यवस्थित झारून घ्यायचं. तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या घाट्याचा ॲरोमा आपण बाजेवरती झारायला आणण्याआधीच गल्लीमध्ये चार चार घरं चारी बाजूला हा गेलेला पसरलेला मला वाटला बरं का.
घ्यायचं
इतका मस्त याचा ॲरोमा सुवास सगळीकडे दरवळत होता. गरम असताना चमच्याच्या मदतीने आणि थोडंसं हलकंसं थंड झाल्यावरती अगदी हाताच्या साहाय्याने तुम्ही हे सगळं झारून अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे काम उरकू शकता.
बरं का
सकाळच्या अगदी पहिल्या सूर्यकिरणापासून आपण हे काम सुरू करायचं आहे. याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये मस्तपैकी कोरडे ठक्क वाळले जातात. आपली रेसिपी एवढी मजेदार झालेली आहे मित्रांनो की फुलपाखरू सुद्धा त्याचा मोह टाळू न शकल्यामुळे इथे ते हजेरी लावायला आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आणि दोन दिवस कडकडीत वाळलेल्या ह्या वड्या, बाजरीच्या वड्या तुम्ही डीप फ्राय करून घ्या आणि तुम्ही बघा ते किती मस्त मजेदार फुलतायत त्या.
आणि
तुम्ही याला नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून एअर फ्राय सुद्धा करून घेऊ शकतात.
मध्ये
हे कधीही पॅकेट फूडपेक्षा हेल्दी पर्याय म्हणून उपलब्ध असणार आहे. याला तुम्ही मुलांचा खाऊ, टी टाइम स्नॅक किंवा एखाद्या वेळेस भाजी सुचत नसेल तर कुरड्यांची भाजी आपण ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने कांदा कापून याला दोन तास भिजवून तुम्ही याची भाजीसुद्धा करू शकता.
मित्रांनो
अशा पद्धतीने आपण मल्टीपर्पज बाजरीच्या मसाल्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.